विश जो विषय आहे आपन, की गेल्या अठरावीस वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन केलं जातं आपल्या राज्यभर आणला देशभर आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलनं असताना की पाठीमागं मार्चमध्ये आपण सात दिवसाचा संप केला होता तो अभेद असा संप झाला होता की चोपन्न दिवसाच्या संपानंतर मोठा असा संप घडवून आणला होता मात्र त्यावेळी माननीय मुख्यमंत्र्यांनी एक सामाजिक बांधिलकी किंवा समाजात निर्माण होणाऱ्या अडचणी किंवा गैरसोय ह्याच्या दृष्टिकोनातून विनंती करून आश्वासन देऊन तो संप त्यावेळेस स्थगित केला होता त्यानंतर परत आपण चौदा ड डिसेंबरला परत बेमत संपाचं नोटीस दिलं होतं त्यावेळीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी आम्हाला एक कालावधी द्या म्हणून तीन महिन्याचा कालावधी मागून घेतला होता तीन महिन्याच्या कालावधीनंतर परवा आर्थिक बजेटमध्ये सुद्धा मुख्य मान्य मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की जुनी पेन्शन आहे अशी त्यासारखी जरी नाव वेगळं असलं तरी सर्व सामाजिक आणि आर्थिक जोखीम असणारीच पेन्शन आम्ही तुम्हाला बहाल करू असा शब्द दिला होता मात्र तो शब्द दिल्यानंतर कर्मचाऱ्यांचं नोटिफिकेशन अधिसूचना काढण्यासाठी विलंब शासन करत होतं आणि ते विलंब करत असल्यामुळं कर्मचाऱ्याच्या एक असंतोष निर्माण झाला की बाबा अधिसूचना दिली माननीय मुख्यमंत्र्यांनी की विधिमंडळात जाहीरपणे आव्हान आणि हमी दिली होती आणि हमी देऊन सुद्धा अधिसूचना काढली जात नाही किंवा टाळटाळ केली जात नाही त्यामुळं अकरा ऑगस्टला समन्वय समितीची मुंबईला मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगमध्ये सर्व ठरलं की परत बेमुदत संपाला सामोरं जायचं त्या अनुषंगानं अचानकच की केंद्रानं पाठीमाग आपल्या माननीय खासदार प्रणिती शिंदे यांनी विधिमंडळात लोकसभेत प्रश्न उपस्थित केला होता पेन्शनबाबत त्यावेळी केंद्रानं लिहून दिलं होतं की लेखी दिलेलं आहे की पेन्शनविषयी कुठल्याही प्रकारचं आमचं धोरण नाही किंवा कुठल्याच काही नाही असं असताना सुद्धा अचानक परवा माननीय पंतप्रधानांनी यू पी एस पेन्शन जाहीर स्कीम जाहीर केली युनिफाईड पेन्शन स्कीम जाहीर केली आणि ओ पी एस नसताना यू पी एस आली मग काय होतंय की डी सी पी एस झालं डी पी एस नंतर एन पी एस झालं एन पी एस नंतर यू पी एस आलं नंतर जी पी एस आलं अशा अनेक वेगवेगळ्या योजना शासन म्हणजे फसवणुकीचं धोरण राबवत आहे आणि ह्या सगळ्या योजना करत असताना लोक जनसामान्यमधल्या कर्मचाऱ्यांचा एक विरोध काय आहे की जर ह्या सगळ्या योजना चांगल्या असतील आता पण ह्या योजने फायदेशीर आहेत तर मग ह्या माननीय खासदार असतील किंवा संसद सदस्य असतील विधानसभा सदस्य ह्यांना का लागू होत नाही हा सुद्धा एक सर्वसामान्यातून प्रश्न उपस्थित केला जातो राहतो की आर्थिक कुचमाना होते किंवा बजेट द्यायला किंवा पगारला शाळेतलाच पैसे जातील तर हे वेळोवेळी की आर्थिक बजेट मांडल्यानंतर त्या अनुषंगानं बजेट मांडून की त्याच्यामध्ये शासनानं मान्य केले जर आर्थिक वित्त विभागाची त्या समितीने म्हणून अभ्यास करून जर आहे अशीच पेन्शन द्यायला शासन किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी हमी दिली आणि हमी दिल्यानंतर जर परवडत नसती तर हमी दिलीच नसती कारण एवढ्या वर्षी मोठमोठं आंदोलन चाललं तर हमी दिलीच नसती ती दिली तर फक्त आधी सूचना काढावी म्हणून आम्ही एकोणतीस ऑगस्ट पासून मदत संपाला परत सामोरे जात आहोत <coughs> पन्नास टक्के आणि ते एवढी आहे निर्धारित जो असं किंवा आणि प्रचलित नियमाप्रमाणे हे इयर्स त्याची सर्विस तरी आता पूर्वीच्या जुना आपले एन पी एस आहे त्याला वीस वर्ष आहे आणि दहा वर्षाने इलिजिबल आहे नंतर प्रपोश रेट न दिली जाते एखादी सर्व्हिस कमी जास्त असेल तर ते प्रपोश रेट दिली जाते आणि आता काय होतंय की मुळातच शासन भरती नसल्यामुळे हो, बराच कालावधीमध्ये शासनाच्या भरती नसल्या कारणानं मधल्या कालावधीत उशिरा भरती झाल्यामुळं हो, तेवढी सेवा कोणाची भरतच नाही म्हणजे कोणाच्या अठरा वर्षी सतरा वर्षी काही जण असे आहे की दहा बारा वर्ष पण भरतात अशा मध्ये मग त्याला पेन्शनचा प्रॉब्लेम येतो